Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
10 दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातला आणि याचाच फटका जे आहे ते शेती पिकांना बसलेला आहे. काल मध्यरात्री ढगफुटी झाली. आष्टी पाटोदा शिरूर या डोंगरपट्ट्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे याचा फटका जे आहे ते शेती पिकांना बसलेला आहे. आणि डोंगरपट्ट्यामध्ये झालेल्या पावसामुळे पाण्याची आवक सिंदफणा नदी पात्रामध्ये आली आणि अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. सध्याला मी बीडच्या साक्षाळ पिंपरी येथील शिवारामध्ये उभा आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला असून आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळत आहे. तर विशेष पाहायला गेलं तर गेल्या 10 दिवसापासून पाऊस होतोय, मात्र आम्हाला अद्यापपर्यंत तलाठी असेल, मंडळ अधिकारी असेल किंवा कृषी अधिकारी असेल, आमच्या बांधावरती पंचनाम्यासाठी आलेला नाही. रात्री झालेल्या आष्टीमधील ढगफुटीमुळे, शिरूर कासार या भागामध्ये झालेल्या पावसामुळे त्याचा परिणाम सिंदफणा नदी पात्रामध्ये झाला आणि बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढं पाणी जे आहे ते पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची उभं पिकं जी आहेत तसं त्याला पाण्यामध्ये तरंगताना पाहायला मिळतात. विशेष पाहायला गेलं तर सिंदफणा नदी पात्रातील साक्षाळ पिंपरी, धारवंटा, उक्कड पिंपरी, कमळेश्वर, धानोरा, शिरापूर गात या गावांना याचा फटका बसला असून आम्हाला तात्काळ मदत मिळावी आणि संपूर्ण मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी खास ड्रोन दृश्य, ड्रोन पायलट सुशांत काशीद यांनी टिपलेलं हे छायाचित्र. अनेक भागामध्ये झालेल्या पावसामुळे त्याचं पाणी सिंदफणा नदी पात्रामध्ये आलं आणि याचाच फटका शेती पिकांना बसला असून आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून होताना पाहायला मिळत आहे. रात्री झालेल्या पावसामुळे पाण्याची आवक सिंदफणा नदी पात्रामध्ये झाली आणि आज संपूर्ण हे दृश्य जे आहे ते आपण मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी बघत आहोत. मुंबई तकसाठी योगेश काशीद, ड्रोन पायलट सुशांत काशीद, बीड.